हाय हॅलो, तर आज आहे लग्नाचा दिवस आणि मी इथं तयार झाले होते. आमचं पिल्लू पण तयार झालं होतं. तिनं रडायला लागली होती कारण गरमी खूप जास्त होली होती. इथं नवरीचा पण अर्धा मेकअप झाला होता आणि नवरीच दुसऱ्या सगळ्यांचा मेकअप करायला लागली होती, म्हणजे सगळ्यांचा तिनंच मेकअप करत होती. आणि मग आता इथं सगळ्यांची तयारी वगैरे चालू होती, सगळ्यांचे मेकअप चालू होतं. आणि नंतर आम्ही थोड्या वेळाने गेलो होतो मंदिरामध्ये बघायला कसं कसं काय काय केलंय ते. तर इथं सगळा हा सगळा बस्ता आणून ठेवला होता. नंतर दिवाणावर सगळा जो रुखवत होता तो मांडला होता, म्हणजे शेव, सॉरी शेवच म्हणते, कुरवड्या, पापड्या, नंतर सगळे जे काय भांडे दिले तिला ते सगळे आम्ही इथं, मी नाही म्हणजे आईनं मावशीनं ती रात्रीच लावली होती. सगळेजण रात्रभर काल जागे होतो. तर इथं कपाट, दिवाण, नंतर रॅक होता, फ्रीज होतं, कूलर होतं. कूलर जे आहे ते आम्ही घेतलं होतं आणि दिवाण जो आहे तो कोमलने घेतला होता. फ्रीज माहीत नाही कोणी घेतलं होतं ते. नंतर पिल्लू इथं मस्ती करायला लागली होती. इथं जरा तिला बरं वाटत होतं कारण इथं हवा वगैरे लागत होती, त्याच्यामुळे हिनं खेळत होती. घरी खूपच जास्त गरमी व्हायला लागली होती, त्याच्यामुळे घरी तिनं जरा रडत होती. घरीच आम्ही थोडे एक दोन फोटो वगैरे क्लिक केले होते. नंतर इथं आला होता नवरदेव. आता इथं चढवायचे होते कपडे, तर सुरुवात करायची होती मोठ्या जावयापासून, जे की आमच्यापासून. तर इथं सुरुवात करायची होती. आता सगळ्यात पहिल्यांदा त्यांना चढवले होते कपडे, म्हणजे मिस्टरांना, नंतर कोमलच्या मिस्टरांना आणि नंतर 3 नंबरला नवरदेवाला. तर असे हे 3 जावई आहेत. आता इथं मस्तपैकी काय ते कपडे चढवायला चालू आहे. नंतर ही कपडे चढवल्याच्या नंतर आम्ही दोघं पण कपडे चेंज करणार होतो, म्हणजे आम्ही सगळेजणच कपडे वगैरे चेंज करणार होतो. ह्यांचं झाल्यासच नंतर दुसऱ्यांना कपडे चढवायचे असतात, असं मान असते. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा मोठ्या जावायचा मान असते, असं सगळं होतं हे. तर इथं कपडे वगैरे चढून झाल्याच्या नंतर आम्ही वापस घरी गेलो होतो. घरी येऊन नंतर कपडे चेंज करून आलो होतो. आणि मग आणि नवरीचे पण कपडे म्हणजे साडी जी आहे ती आता इथून पुढेच घालायची होती. ती आणखीन घरी होती. सगळा मेकअप वगैरे करून बसली होती, फक्त साडी वगैरे घालायचं राहिलं होतं. तर ते सगळं हे झाल्याच्या नंतर घरी जाऊन वापस कपडे वगैरे चेंज करायचे होते तिला पण आणि आम्हाला पण. इकडे सगळं ते चालू होतं आणि पिल्लू पण इथं रडायला लागली होती. इथं आता मला साडी नेसवाय म्हणजे चढवायला लागलेली आहे आई. आईची ही जी साडी आहे तिला खूप छान दिसायली होती आणि तिला ती मामाने घेतलेली आहे. आणि ही होती आमची म्हणजे मला घेतलेली लग्नातली साडी. तर इथं ओटी वगैरे भरायला चालू होतं. तांदूळ, नंतर काय ते हळकुंड, हे ते ओटीचं जे काही सामान असते ते सगळं भरलं होतं. नंतर मी इथं
वेरमणी शिक्षापदं समादियामि।
Dhammalakkhaṇe tasmā sotthī bhavantu me. Āyuko āyupane jannana moggallāna sucicai maggo ye sarishina vara bhāramuti massacana. Mahitvā jīvatvā sambodhinānanda punarokasāti pranāmi buddhaṃ. Dhammavandana. Dhammesu etaṃ maṅgalamuttamaṃ. Gāravato nivāto santikā kataputtā kālena dhammassavanaṃ etaṃ maṅgalamuttamaṃ. Khanti ca sametaṃ hitvānekavīrvāni cupaddavāni mokkhaṃ sukhena nirvaro. Sādhu.
हे काय?
Sādhu. Sādhu. यानंतर
तर इथं आता मस्तपैकी लग्न वगैरे पार पडलं होतं आणि एकदम छान प्रकारे लग्न झालं. आणि आता आम्हाला जेवण करायचं होतं, कारण भूक खूप लागली होती, सकाळपासून काहीच नव्हतं खाल्लेलं, त्याच्यामुळं मस्तपैकी जेवण वगैरे केलं. जेवणामध्ये होते पुरी, भात, बटाट्याची भाजी, वरण, खारी नुकती आणि गोड नुकती. मी आणि कोमल इथं बसलो होतो जेवायला. तर अशा प्रकारे लग्न पार पडलं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्याच्या पुढचा व्हिडिओ म्हणजे पाठवणीचा, नवरीला पाठवणीचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.